फार सगळ्यांना श्रीमंती पाहिजे असं काही नाही, पण एवढी गरीब नसावी कपड्याला गाठी मारायची वेळ यावी, लाकडाला गाठ नसावी. जुने कीर्तनकार सांगतात, पिठल्याला गाठ नसावी. लाकडाला गाठ असल्यावर काय होतं, फर्निचरही नीट होत नाही आणि होळीच्या दिवशी जळतही नाही. काही माणसं नीट नाही जळत, नुसताच भडका. जळलं पाहिजे, जलोदीप मगर दीप जैसे, समजून घ्या. म्हणून लाकडाला गाठ नसावी, पिटल्याला गाठ नसावी, त्याच्यानंतर आपल्या काय वस्त्राला गाठ नसावी, शरीराला गाठ नसावी. तपासणी करून घ्या, विनाकारण कॅन्सरवर जाते का काय. सगळ्याच गाठी तशा असतात असं काही नाही. मग सगळ्याला गाठी असल्या तरी चालेल, पण माणूस आतल्या गाठीचं नसावं. नाही तर मग खाली मुंडी पाताळ धुंडी काही कळतच नाही. दिसण्यावरून काही सगळं नसतं. एकाने छान मेसेज पाठवला होता, दिसायला दिसतो एखादा भोळा, दिसायला दिसतो एखादा भोळा, पण त्याची कार असताना सोळा. काय सांगण्याचा भाग अशा, अरे संदेहाची संशयाच्या सगळ्या श्रेणी सगळ्या गाठी सोडवण्याचं सामर्थ्य ज्याच्याकडे असतं त्याला गुरु म्हणा, त्याला गुरु म्हणा. म्हणून
गुरुविना अनुभव कैसा कळे, गुरुविना अनुभव कैसा कळे, गुरुविना अनुभव कैसा कळे, गुरुविना अनुभव. भावे विना देव न कळे संदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे, गुरुविना अनुभव कैसा कळे.
सगळ्या विश्वाचे गुरु आहेत विश्वमाऊली ज्ञानोबा आहे, पण त्यांनी पण प्रश्न विचारलाय, भावे विन देव नकळे संदेह. हा काय नकळे, हा गुरुविना अनुभव काय, गुरुच्या शिवाय अनुभव कसा कळेल? म्हणजे गुरुशिवाय अनुभव येत नाही, लक्षात घ्या. सांगण्याचा भाग अशा स्वरूपाचा की असं समग्र जीवन तुमचं माझं परिपूर्ण करणार जे तत्व आहे, गुरु व्यक्ती नाही बरं का, आलोय येतोय अभंगात पटकन. गुरु व्यक्ती नाही, गुरु हे तत्व आहे. व्यक्ती जाते येते, व्यक्ती जाते येते, आणि जे अबाधित राहतं त्याला तत्व म्हणतात. अबाधित राहतं त्याला तत्व, जाता येतं त्याला तत्व नाही म्हणत. म्हणून मातृ तत्व आहे. पितृ, आई काही व्यक्ती नाही, मातृदेव भव, तिला देव माना, देव तिच्या रूपाने आलाय. पितृदेव भव, पितृ तत्व आहे. तसं गुरु सुद्धा तत्व आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, काय शब्द आहे, तस्मै श्री गुरवे नमः.
आता खूप आता किती सगळं सगळे कोळून पिलेले आहेत सगळ्याच महाराजांना, काय तिथे आहेच ना. आपण नमन करताना सुद्धा आदो ब्रह्मा, अगोदरचे आहेत ते ब्रह्म, मध्ये विष्णू, अंते देव सदाशिव, ब्रह्म विष्णू महेश. आणि त्यांची कार्य आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एकाकडे निर्मिती आहे. तसं गुरु तुमच्या माझ्या मनामध्ये चांगलं काही निर्माण करतो. कीर्तनाला जा, हे गुरुनीच निर्माण केले. लक्षात, ही निर्मिती आहे. म्हणजे केवळ भाव उपजला भाव तुमचे कृपे सिद्धी जाओ, उपजला भाव तुमचे कृपे, अलीकडे घेतलं तरी चालेल. चांगला भाव तुमच्यामुळे निर्माण झाला, पण पुन्हा सिद्धी जावं तुमच्याच कृपेने. म्हणून सांगण्याचा भाग अशा स्वरूपाचा, केवळ कीर्तनाच्याच पुरतं नाही, काही चांगलं निर्माण करणं. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या अनुषंगाने लिहिलं, मजलागी ग्रंथाची स्वामी सृष्टी केली जे तुम्ही, ते पाहोनी हसो आम्ही विश्वमित्राते. विश्वमित्राने पण प्रतिसृष्टी निर्माण केली, पण ती प्रतिसृष्टी स्पर्धेतून निर्माण केलेली होती. पण तुम्ही माझ्यासाठी ज्ञानेश्वरी ग्रंथाची जी सृष्टी निर्माण केली ती इतकी सुंदर आहे, आम्ही विश्वमित्राला हसू, हे गुरुजी तुम्ही केले, तुम्ही ब्रह्मदेव आहात. तुम्ही आमची इष्टदेवता, तुम्ही आपदी आम्हाला रक्षण करता, म्हणून तुम्ही रक्षण करता म्हणजे तुम्ही आमचे विष्णू आहात. आणि आमच्या अंतकरणातलं सगळं दुरित घालवता, सगळं अज्ञान घालवता, दुरिताचे तिमिर जाओ, अशा स्वरूपाचं सामर्थ्य तुमच्या ठिकाणी आहे. अशा वाईट गोष्टीचा विनाश करण्याचं एक फार मोठं सामर्थ्य तुमच्याकडे असल्यामुळे तुम्ही आमच्या भूमिकेतून तुम्ही विष्णू आहात, आपलं काय शंकर आहात. तीनही भूमिका थ्री इन वन, तीन बाम नाही, एक बाम तीन काम, लक्षात घ्या. मग सेपरेट त्याच्यासाठी नाही. म्हणून गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, चांगलं काही निर्माण करणं, चांगलं काही टिकवणं आणि वाईट संपून टाकणं, संवाद, उत्पत्ती स्थिती आणि लय. म्हणून गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव हे माहिती नाही असं नाही. वानावे ऐकावे त्याची सदा, विसर पडलेला असतो संसाराच्या रगाड्यात, तेथे आठवावं त्यांच्याविषयीचा श्रद्धा भाव.